माजलगावमध्ये लागलेल्या बॅनरची सध्या जिल्हाभरात चर्चा सुरू झाली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर हे बॅनर लागले. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची देखील मागणी या बॅनरच्या माध्यमातून केली आहे. मात्र दुसरीकडे जे राजकीय नेते या संपूर्ण घटनेचं राजकारण करतायत, राजकीय फायद्यासाठी राजकारण करू पाहतायत, अशा प्रकारचे आरोप होत आहेत. त्यावरून आमदार प्रकाश सोळंकेंसह इतर राजकीय नेत्यांना देखील या बॅनरच्या माध्यमातून चपराक देण्यात आली आहे. अनिल कांबळे असं या तरुणाचं नाव असून तो माजलगाव तालुक्यातील ब्रह्मगाव गावचा उपसरपंच असल्याचा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला आहे. एका तरुण उपसरपंचानं या बॅनरच्या माध्यमातून आमदार प्रकाश सोळंके हे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मृत्यूचे स्वतःच्या मंत्रिपदाच्या लालसेने राजकारण करत असल्याचाही गंभीर आरोप केलाय. याबरोबरच प्रकाश सोळंके यांनी बीडचा बिहार झालाय असा आरोप करण्याआधी स्वतः माजलगावची अवस्था बिहारपेक्षा वाईट झाली असून प्रकाश सोळंके यांनी ऐन दिवाळीत अनेक निरपराध मराठा तरुणांना खोट्या केसेस करून जेलमध्ये अडकवले, त्यांच्या माथी गुन्हेगारीचे शिक्के मारले, शेकडो लोकांवर खोट्या केसेस केल्या यांसारखे अनेक गंभीर आरोपही केले आहेत. या बॅनरबाजीच्या माध्यमातून सदर तरुणानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा मिळावी अशीही मागणी केली आहे. याबरोबरच आमदार प्रकाश सोळंके यांच्यासह इतर कुणीच सदर घटनेचे राजकीय फायद्यासाठी राजकारण करू नये असंही नम्रपणे आवाहन केलंय.